आज यंदाच्या या सालामध्ये धरण फुटलं तर पहिला रा पहिला मोरुंड्या जाणार, त्याच्यावर मग रामराज जाणार आणि मग काय करणार, मग हेलिकॉप्टर आणून आणि आज समुद्रातून माणसं काढणार काय? आणि एवढं लोक ये ही निधी येते, कोठेवाणी निधी येते आणि मग हे सरकार करतंय काय? इकडे जरा तुम्ही येऊन धरणाकडे लक्ष करून जर बघून या, मग तुम्हाला समजेल काय परिस्थिती बघायला तुम्ही सरकार कधीतरी यावावं अशी आमची विषय आहे. तुम्ही आता खुर्च्यामध्ये जाऊन गप्पा गोष्टी सांगता केल्या पाहिजे. हा हे बांधकाम करून गेल्या पाहिजे. नाही बांधकाम केलं तर धरण हे जाणार यंदाच्या सालामध्ये, म्हणजे वरती स्वर्गाला लोक जाणार, सगळी एवढी लाखोनी परजा जाईल. असा काय करता मग एवढा पैसा करताव काय? हा या तुम्ही निधी करताव काय? हे तुम्ही स्वतः खिसा भरून बँक भरून घरामध्ये दडपून ठेवताव आणि नुसतं जाताव.
तळई इर्शाळवाडीतील नागरिकांच्या वाटेला जो भोग आला तो आपल्या वाटेला येऊ नये म्हणून रायगडच्या उमटे धरण परिसरातील आदिवासींचा हा संताप आहे. अलिबाग तालुक्यातील उमटे धरणाची निर्मिती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला करण्यात आली. या धरणाच्या संरक्षित भिंतीला भलं मोठं भगदाड पडलंय. पावसाळ्यात ही भिंत कोसळून मोठी आपत्ती येऊ शकते असा सूचक इशारा इथल्या नागरिकांनी प्रशासनाला दिल्यानंतर मॅक्स Maharashtra ची टीम जंगलातील जीवावर बेतणारी खडतर पायवाट तुडवत खाच खळग्यातून थेट या ठिकाणी पोहोचली आणि अंगावर शहारं आणणारं धक्कादायक वास्तव समोर आलं.
हा पूर्ण फुटला ना बंधारा. संपूर्ण Maharashtra मध्ये चर्चेत असलेलं raigad जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील उमटे धरण आणि या धरणाचा जो प्रश्न आहे, समस्या आहे, ही मॅक्स Maharashtra ने सातत्यानं मांडली आहे. परंतु मी आता ज्या खळईमध्ये उभा आहे ती आहे उमटे धरणाची ओव्हरफ्लोची भिंत. माझ्या मागं आपण बघू शकता की या भिंतीची किती दुरावस्था झालेली आहे. संपूर्ण भिंतीला लागलेले दगड आहेत, ते धारदार दगड निखळून खाली पडलेले आहेत. इथं देखील समोर मोठी खळई या ठिकाणी पडलेली आहे. जर येत्या पावसाळ्यामध्ये पावसाचं प्रमाण जर अधिक असेल, अधिक पर्जन्यवृष्टी जर झाली तर ही ओव्हरफ्लोची पर्यायी जी भिंत पाणी सोडण्यासाठी आहे ती भिंत कोसळून या सभोवताली धरणाच्या सभोवताली असलेल्या ज्या तेहतीस आदिवासी वाड्या आहेत, स-, सत्तेचाळीस जी गावं आहेत त्या गावातील नागरिकांच्या जीविताला मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे.
धरणाची संरक्षण भिंत कोसळून एखादी दुर्घटना घडल्यास त्यातून या परिसरातील सत्तेचाळीस गावं आणि तेहतीस वाड्यांमध्ये राहणाऱ्या लाखो लोकांना धोका निर्माण होण्याची भीती वर्तवली जात आहे. हा धोका लक्षात घेता दुर्घटना घडण्यापूर्वीच प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे.
हा जर बांध फुटला तर इकडचं सगळं रामराज असेल, भिलजी बोरगर असेल, मोरोंडा असेल, महान असेल, हे सगळी गावाच्या गावं सगळी कोरले रेवदंड्याच्या कोरलेच्या किल्ल्याला लागणार आहेत. मग माणसं मेल्यानंतर तुम्ही इर्शालवाडीसारखं हेलिकॉप्टर घेऊन येणार आहात का मदत म्हणून? हजारो कोटींची निधी म्हणून ट्रक भरून इथून घेऊन येणार आहात का? ही वस्तुस्थिती आहे ना. सगळ्यात मला शासनाला हा आरोप आहे माझ्या शासनावर की ह्या ज्या दरडी आहेत किंवा ही धोक्याची ठिकाणं आहेत तिथलं ऑडिट शासन करतं आणि मग ते ऑडिट झाल्यानंतर त्याचा रिपोर्ट शासनाला करतात. हे ऑडिटर आहेत कुठे? माझा तर खडा सवाल आहे, हे ऑडिटर आहेत कुठे?
लाखो आदिवासींच्या जीविताच्या या प्रश्नाची दखल घेत raigad जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात लावून धरण्याची मागणी केली जात आहे.
माझी तर जाहीर आव्हान आहे raigad जिल्ह्यातल्या सगळ्याच आमदारांना की ही जी धोक्याची ठिकाणं आहेत त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करा. आणि ह्या येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात मी आमदार महेंद्र दळवींना पण सुद्धा विनंती करतो, आमदार जयंत भाईंना सुद्धा विनंती करतो की हा विधानसभेच्या विधिमंडळात हा धरणाचा विषय आणि वस्तुस्थितीचा विषय, हा गाळाचा विषय हा घेणं गरजेचं आहे. कारण मेल्यानंतर आदिवासी वाडे आदिवासींचे जीव नाहीत, इथल्या लोकांना काय जीवन नाही, आदिवासी म्हणून तुम्ही मरून देताय. ही वस्तुस्थिती बदलायला पाहिजे.
या संदर्भात मॅक्स Maharashtra नं raigad जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड यांची देखील प्रतिक्रिया जाणून घेतली. उमटे धरणाच्या भिंतीला पडलेल्या भगदाडाबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, आमदार महेंद्र दळवी यांच्या उपस्थितीत बैठक घेतली आहे. लघु पाटबंधारे विभागाला हे भगदाड बुजवण्याच्या कामास त्वरित मंजुरी देण्याबाबत सूचना देण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच यावर उपाययोजना करण्यात येईल. प्रशासनानं भगदाड बुजवण्याची सूचना दिली असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. परंतु Maharashtra च्या दिशेनं वेगानं सरसावणाऱ्या मान्सूनची गती पाहता प्रशासन या कामाला गतीनं पूर्ण करणार का? Maharashtra चे गतिमान सरकार या कामासाठी देखील तितकीच गती लावणार का, हे त्या काळातच कळेल.
आतापर्यंत या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत तसेच या ठिकाणचे प्रशासकीय अधिकारी आहेत यांनी उमटे धरणाकडं दुर्लक्ष केलं आहे का असा सवाल आता या ठिकाणी उपस्थित होतोय. आता सद्यस्थितीमध्ये कोणत्या प्रकारचं ऑडिट देखील या ठिकाणी झालेलं नाही. त्याबरोबरच आपण बघतोय की आता जी परिस्थिती या धरणाची झालेली आहे, हे धरण जर कोसळले तर हजारो नागरिकांचा बळी घेण्यासाठी हे धरणाची ही ओव्हरफ्लोची भिंत कारणीभूत ठरणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर प्रशासन असेल किंवा जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी असतील त्यांनी या उमटे धरणाच्या ओव्हरफ्लोच्या भिंतीवर तात्काळ सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना करावी अशी मागणी आता येथील जनतेतून जोर धरताना दिसत आहे. मॅक्स Maharashtra साठी धम्मशील सावंत, raigad, कोकण.